दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 20 August 2025, सकाळची स्थिती आणि भीमा निरा खोऱ्याचा रिपोर्ट यासह उजनीतून वाढवण्यात असलेल्या पाण्याची माहिती. उजनी धरणातून आता 90,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. भीमा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं अनेक धरणांचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. घोड प्रकल्पामधून 8,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. कळमोडीमधून 7,279, चासकमान भीमा नदीवरचं 23,410 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर भामा आसखेड प्रकल्पातून 10,643, वडिवळेमधनं 9,834, आंध्रामधून 2,733, पवना प्रकल्पातून 14,370, कासारसाईमधून 2,220, मुळशी धरणातून 25,400, यासह खडकवासला धरणातून 35,310 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही कमालीची वाढणार आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग आता सकाळी 8 वाजता 64,691 क्युसेक इतका झाला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही याहून अधिक असणार आहे, कारण अन्य धरणांमधून सुद्धा पाणी सोडण्यात आलेलं आहे. सध्याची दौंडची आवक ही 30,000 क्युसेकच्या आसपास पोहोचलेली आहे. त्यात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यामुळे उजनी धरणातून सकाळी 9:30 वाजल्यापासून 90,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर दुसरीकडं नीरा नदीवरील वीर धरणातून 52,632 क्युसेकचा विसर्ग हा सुरू आहे. नीरा खोऱ्यामध्ये तुफान पाऊस सुरू आहे. त्यामुळं नीरा देवघर धरणातून 10,815, भाटघर धरणातून 18,900 क्युसेकनं पाणी हे सोडलं जात आहे. हे पाहता वीरचे दरवाजे उघडण्यात आले आणि त्यातून 52,632 क्युसेकचा विसर्ग हा सोडण्यात आलेला आहे. भीमा खोऱ्यामध्ये आज तुफान पाऊस झालेला आहे. पिंपळगाव जोगे धरणावर 50 मिलीमीटर, माणिकडोहर 45, येडगाववर 41, वडजवर 85 मिलीमीटर, डिंबे धरणावर 99, घोडवर 11 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. चिलेवाडीवर 43, यासह कलमोडीवर 129, चासकमानवर 76, भामा आसखेडवर 85, वडिवळे प्रकल्पावर 196, आंध्रावर 119, पवना प्रकल्पावर 138, कासारसाईवर 81, मुळशीवर 162, खडकवासला साखळी धरणातही पावसाचा जोर कायम आहे. टेमघर प्रकल्पावर 212, वरसगाववर 145, पानशेतवर 140, खडकवासला धरणावर 75 मिलीमीटर पाऊस झाला आहे. निरा खोऱ्यातल्या गुंजवणी धरणावर 100 मिलीमीटर, निरा देवघरवर 93, भाटघरवर 58, वीरवर 19, नाझरेवर 29 तर उजनीवर 8 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. भीमा खोऱ्यातली धरणं ही झपाट्यानं सध्या भरतायत. पिंपळगाव जोगे धरण 75.78% भरलं आहे. माणिकडोह 47.29, येडगाव 72.58, वडज 91, डिंबे 98.10, घोड 85%, विसापूर 99, चिलेवाडी 79.93, कळमोडी 100%, चासकमान 99.55, भामा आसखेड 97.39, वडिवळे 96.81, आंध्रा 100%, Pavana 99.72, Kasarsai 99.19, Mulshi 99, Temghar 100, Varasgaon 98.60, Panshet 97.93, Khadakwasla 96.17, Nira खोऱ्यातलं गुंजवणी 88.90, Nira Devghar 98, Bhatghar 100, Veer 96.42, Najare 100%, Ujani 102% भरलेला आहे.